किचन स्वच्छ ठेवण्यासाठी 15 महत्त्वाच्या टिप्स. घराची स्वच्छता करून घर छान मेंटेन ठेवणं हे मोठंच कौशल्याचं काम असतं आणि त्याची जबाबदारी प्रामुख्याने घरातल्या बाईवरच असते. घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमीच महागड्या सॅनिटरी वस्तूची गरज नसते. घरातलेच काही पदार्थ वापरून घर अगदी चकाचक करता येतं. ते कसं करायचं ते पुढे पाहूया. नंबर 1, घरातील किंवा बाथरूममधील स्टीलचे नळ स्वच्छ करण्यासाठी तुम्ही लिंबाचा वापर करून स्टीलचे नळ स्वच्छ करू शकता. नंबर 2, बोरवेलचं पाणी असेल तर नळांना पांढरे डाग पडतात. हे डाग निघून जाण्यासाठी व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरून ते डाग स्वच्छ करता येतात. नंबर 3, सिंकमधून किंवा बेसिंगमधून बऱ्याचदा दुर्गंधी येते. ती कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाका आणि त्यावर थोडे गरम पाणी ओता. अशाने दुर्गंधी कमी होईल. नंबर 4, स्वयंपाकघरातल्या ट्रॉलीला असणारे स्टीलचे हँडल स्वच्छ करण्यासाठी तुम्ही टूथपेस्ट आणि मिठाचा वापर करू शकता. नंबर 5, आरसे आणि खिडक्याच्या काचा पुसण्यासाठी वर्तमानपत्राचा कागद आणि पाणी या साहाय्याने तुम्ही आरसे आणि खिडक्या स्वच्छ पुसून घेऊ शकता. याशिवाय तुम्ही टूथपेस्टचा देखील वापर करू शकता. टूथपेस्ट वापरल्याने आरसे अगदी नव्यासारखे चमकतील. टिप नंबर 6, लाकडी फर्निचर पुसण्यासाठी पाण्यात थोडेसे ऑइल टाका. आता या पाण्याने कॉटनच्या कपड्याने फर्निचर पुसून काढा. अशाने फर्निचरवर छान चमक येईल. टिप नंबर 7, फरशा पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यात अधूनमधून बेकिंग सोडा घाला. अशाने फरशा स्वच्छ दिसतील, चमकतील. नंबर 8, जर आपल्या घरातील स्टीलची चहाची गाळणी काळीकुट्ट झाली असेल तर यासाठी गॅस चालू करा. फ्लेम मीडियम ठेवा. आता चहा गाळणी गॅस फ्लेमवर ठेवा व दोन्ही बाजूने फिरवत राहा. यामुळे चहा गाळणीच्या लहान छिद्रांमध्ये अडकलेली घाण जळून जाईल आणि नंतर चहाची गाळणी स्क्रबच्या मदतीने व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. चहा गाळणी अगदी नवीन असल्यासारखी स्वच्छ दिसेल. टिप नंबर 9, तुम्ही बेकिंग सोड्याच्या मदतीने सुद्धा चहाची गाळणी स्वच्छ करून घेऊ शकता. यासाठी एका भांड्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवा. आता या पाण्यामध्ये 2 चमचे बेकिंग सोडा घाला. आता हे पाणी व्यवस्थित मिक्स करा. नंतर या पाण्यात चहाची गाळणी 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवा. यानंतर ब्रशच्या मदतीने चाळणी घासून घ्या आणि पाण्याने स्वच्छ करा. या प्रयोगाने चहाची गाळणी अगदी नवीन असल्यासारखी चमकू लागेल. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. टिप नंबर 10, इस्त्रीवर पडलेले जळकट डाग काढून टाकण्यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. शिवाय तो करायलाही खूप सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये व्हिनेगर घ्या, त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. आता हे मिश्रण इस्त्रीवर ज्या ठिकाणी काळे डाग पडले असतील तिथे कापसाच्या मदतीने घासून काढा. डाग लगेचच फिकट होऊ लागतील. डाग पूर्णपणे निघून जाईपर्यंत हा उपाय करा. इस्त्री काही मिनिटातच चकाचक होईल.
टिप नंबर 11. स्वयंपाकघरातील हात पुसण्याच्या नॅपकिनला वारंवार खरकटे हात लागल्याने नॅपकिन चिकट तेलकट होतात, त्याचा रंगही अगदीच काळपट दिसू लागतो. तर ते पुन्हा नव्यासारखे चकाचक करण्यासाठी सगळ्यात आधी एका पातेल्यात कडक पाणी करून घ्या. आता या पातेल्यात म्हणजेच गरम पाण्यात 2 ते 3 टेबलस्पून व्हिनेगर आणि 1 टेबलस्पून लिक्विड डिटर्जंट टाका आणि त्यामध्ये जवळपास अर्धा तासासाठी हे नॅपकिन भिजत ठेवा. त्यानंतर हे नॅपकिन कपडे घासण्याच्या ब्रशने स्वच्छ घासून घ्या. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातून धुवून काढा. नंतर घट्ट पिळून वाळायला टाका. नॅपकिनवरचे सगळे कळकट डाग निघून जातील आणि अगदी नव्यासारखे चमकतील. टिप नंबर 12. स्वयंपाक केल्यानंतर भांडी स्वच्छ करणे हा महिलांसाठी खूप मोठा टास्क असतो. अशा वेळी जर कढई, तवा खूप जास्त जळाला असेल किंवा करपला असेल तर आता तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. आता काही घरगुती उपाय करून तुम्हाला काळपटपणा दूर करता येईल. तर ते उपाय काय आहेत तर जाणून घेऊयात. नंबर 1. स्वयंपाकघरातील कढई खूप करपली असेल किंवा जळाली असेल तर तिला चमक देण्यासाठी तुम्ही कास्टिंग सोडा देखील वापरू शकता. यासाठी गरम पाण्यात कास्टिंग सोडा मिसळा. आता या पाण्यात कढई बुडवा. यानंतर काही वेळाने कढई घासा. अशाने कढईचा काळपटपणा दूर होईल. पण यावेळी कढई साफ करताना हातमोजे घालायला मात्र विसरू नका. नंबर 2. काळपट पडलेल्या कढया आणि तवे घासण्यासाठी तुम्ही व्हिनेगरसुद्धा वापरू शकता. व्हिनेगर हे नैसर्गिक क्लिन्झर म्हणून देखील काम करते. तर ते कढईमधून, पॅनमधून गंज, वंगण आणि काळपटपणा सहज काढून टाकू शकते. यासाठी एक मोठं भांडं घ्या आणि त्यात पाणी उकळा. नंतर त्यात व्हिनेगर आणि लिंबू मिसळा. आता या पाण्यात बुडेल इथपर्यंत कढई आणि पॅन ठेवा. यामुळे कढईचा आणि तव्यावरचा काळपटपणा दूर होईल. या प्रयोगाने जळालेल्या, करपटलेल्या कढया आणि तवे अगदी नव्यासारखे पांढरे शुभ्र चमकतील. टिप नंबर 3. सतत स्वयंपाकात काळ्या झालेल्या कढईचा काळपटपणा आणि चिकटपणा दूर करण्यासाठी तुम्ही डिटर्जंट पावडर आणि बेकिंग सोडाचा देखील वापर करू शकता. यासाठी सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवा. आता याच पाण्यात 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा डिटर्जंट पावडर मिसळून पाणी चांगले गरम होऊ द्या. त्यानंतर या गरम पाण्यात कढई 15 ते 20 मिनिटांसाठी बुडवून ठेवा. कढई पाण्यातून काढून स्क्रबच्या मदतीने स्क्रब करा. त्यामुळे देखील कढई अगदी स्वच्छ होण्यास मदत होईल. टिप नंबर 13. सिंकमधून खूपच कुबट वास येत असेल किंवा खूपच दुर्गंधी येत असेल तर गरम पाणी हा सगळ्यात सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी साधारण 2 ते 3 लिटर पाणी चांगलं गरम करून घ्या. उकळून घेतलं तरी चालेल. त्यानंतर उकळलेलं पाणी सिंकमध्ये ओता. यामुळे सिंकच्या पाईपला आतून चिटकलेली घाण निघून जाईल आणि दुर्गंधी येणे कमी होईल.
टिप नंबर 14, बेकिंग सोडा आणि व्हिनेगर यांचं कॉम्बिनेशनही सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. तर यासाठी सगळ्यात आधी सिंकमध्ये अर्धी वाटी बेकिंग सोडा टाका. त्यानंतर साधारण 1 कप व्हिनेगर टाका. यानंतर एखाद्या मिनिटाने त्यावरून 2 ते 3 ग्लास उकळतं पाणी सोडा. हा उपाय तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा करा. अशाने सिंकच्या पाईपला आतून चिटकलेली घाण सहज निघून जाईल आणि शिवाय बेसिंगमधून दुर्गंधीसुद्धा येणार नाही. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.